के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट फुटाणवाडी येथील महालक्ष्मी यात्रा गुरुवार ते शनिवारी, शुक्रवारी पालखी मिरवणूक, महाप्रसाद, शनिवारी होम मिनिस्टर व श्वान शर्यती व रात्री मनोरंजन कार्यक्रम. सालाबादाप्रमाणे खडकलाट ग्राम पंचायत क्षेत्रातील फुटाणवाडीमधील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेचे गुरुवार तारीख चौदा ते शनिवार तारीख सोळा अखेर आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त पुढीलप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार तारीख चौदा रोजी सकाळी मंडप घालणे, सायंकाळी सात वाजता वालंग जमणे व रात्री दहा वाजता होमगाड आणणे. शुक्रवार तारीख पंधरा रोजी सकाळी सहा वाजता महाअभिषेक पूजा, नऊ वाजता सवाद्य व अमृतकलशधारी सुवासिनींच्या उपस्थितीत पालखी मिरवणूक, दुपारी बारा वाजता नैवेद्य व महाप्रसाद व रात्री नऊ वाजता होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यातील विजेत्या महिलांना पैठणी साडी व भेटवस्तू, चंद्रा साडी व भेटवस्तू व साडी व भेटवस्तू अशी अनुक्रमे प्रथम ते तृतीय क्रमांकासाठी बक्षिसे ठेवण्यात आली आहे. तर शनिवार तारीख सोळा रोजी सकाळी दहा वाजता भव्य श्वान शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. या श्वान शर्यतीसाठी रुपये सात हजार, पाच हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार व पाचशेशी अनुक्रमे प्रथम ते सहाव्या क्रमांकासाठी रोख बक्षिसे व चषक ठेवण्यात आली आहे. तेव्हा या शर्यतीत भाग घेऊ इच्छिणाऱ्यांनी आपली नावे नवीन खोत, ओंकार संधी व युवराज खोत यांच्याकडे त्रेसष्ट चौसष्ट बासष्ट एकोणपन्नास एकवीस नव्याण्णव ऐंशी शून्य आठ वीस शून्य पाच व पंच्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी या मोबाईल क्रमांकावर द्यावीत. तसेच शनिवारी रात्री दहा वाजता मनोरंजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तेव्हा यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री महालक्ष्मी यात्रा समिती फुटाणवाडी तर्फे करण्यात आले आहे. के एन न्यूजसाठी फुटाणवाडीहून संजय कांबळे. बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.